हॅलो, नमस्कार. Welcome to Kiran Creative Era. तर आजपासून मी सुरू करणार आहे आपले सेविंग क्लासेस. तर क्लास आपला सुरू राहणार आहे फर्स्ट क्लासपासून, जसं की नर्सरी. तर नर्सरीमध्ये काय, तर आपण जे आपल्याला जेही काही साहित्य लागतं, जे आपल्याला शिवणकामासाठी जितकंही सामान लागतं त्याबद्दलची माहिती आपल्याला पूर्ण असावी आणि त्याबद्दलच आज मी आपल्या व्हिडिओमध्ये ही पूर्ण संपूर्ण माहिती देणार आहे की आपल्या शिवण क्लाससाठी आपल्या आपण जे ब्लाऊज शिवणार आहे त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून तर कोणचं सामान लागतं, तर कोणत्या सामानाची यादी मी इथे केलेली आहे. तर मी तुम्हाला आता एक एक करून सर्व सामान इथे दाखवणार आहे. तर सर्वात पहिले आपल्याला शिलाई सुरू करायची आहे, तर त्यासाठी सर्वप्रथम लागते आपल्याला शिलाई मशीन. तर माझ्याकडे मी घेतलेली एक शिलाई मशीन आहे जी आहे मंजूची आणि ती आहे फुल शटलमध्ये. जर कोणांना असं असेल की शिलाई कश करायची आहे जी की घरगुती, पण सुरू सुरू करताना तर आपण घरगुती करतो, पण जेव्हा आपल्याला सुरुवात करतो, आपल्याला ब्लाऊज येत राहतात, आपण शिवायचं काम करतो, तर आपलं जे फिनिशिंग आहे ते व्यवस्थित यावं यासाठी आपण आणखी ब्लाऊज शिवत राहतो. तर आपण ने शिवत शिवत असताना आपले भरपूर ब्लाऊज शिवून होते, मग आपण त्याला आपला व्यवसाय म्हणूनही सुरू करतो. जे काम आपण एक घरगुती शिलाई कामासाठी म्हणून जी जिचा वापर करायचा तिचा वापर आपण व्यवसायासाठी सुद्धा इथे करतो. तर त्या व्यवसायासाठी आपली सुरुवातीला लागणारी जी मशीन आहे ती आहे शिलाई मशीन. आणि बाकी व्यतिरिक्त आपल्याला शिलाईसाठी कोणकोणते सामान लागतं, कोणकोणतं साहित्य लागतं, तर ते मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत. तर सर्वप्रथम शिलाईसाठी लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली शिलाई मशीन. तर माझ्याकडे ही मंजूची शिलाई मशीन आहे, ती जी की फुल शेटलमध्ये आहे. ही ही मी फक्त घरगुती वापरासाठी म्हणूनच आणली होती, पण घरगुती वापर वापरता वापरता माझ्याकडून जे होत गेलं, मी जे शिवत राहिले, त्यामुळे माझी फिनिशिंगही वाढली आणि माझे ब्लाऊजची ऑर्डर सुरू झाली. थोडे थोडे करत, एक एक दोन दोन करत जे माझी ब्लाऊजची ऑर्डर सुरू झाली, त्यानंतर मी त्याला एकदम अशी म्हणजे सुरुवातच करून टाकली आणि एकदम असे जितके ब्लाऊज येत गेले मी तितके शिवत गेले. तर त्यानंतर मी ही पहिली मशीन घेतली, त्यानंतर माझे वाढत गेले आणि माझा हा व्यवसायच बनून गेला. त्यानंतर मी अजून एक मशीन घेतली इथे, जी की आहे पिको मशीन. म्हणजे आपली जी शिलाई असते त्यामध्ये आपण पिको फॉल वगैरे सुद्धा करून इथे करू शकतो. म्हणजे हा आपला व्यवसायच बनून गेला. ही एक गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवायची. त्यानंतर आपल्याला लागणार आहे आपल्याला लागणार आहे रील्स. तर माझ्याकडे आपल्याकडे प्रत्येक कलर्सचे रील्स असायला हवे. माझ्याकडे असे अजून दोन बॉक्स आहेत. तर ही जी रील्स आहे ही मी यामध्ये असे सेट करून ठेवते, कारण ती इकडे तिकडे पांगायला नको आणि कलरही एकदम व्यवस्थित इथे मला दिसतात, म्हणजे काही गोंधळ व्हायलाच नको. त्यानंतर लागणारी गोष्ट आहे महत्त्वाची, ती म्हणजे आपली कात्री, म्हणजे आपली कैची. ही खूपच महत्त्वाची असते शिलाई कामासाठी. जितकी महत्त्वाची आपल्याला शिलाई मशीन आहे तितकीच महत्त्वाची आपल्याला कैची आहे आणि तितकीच महत्त्वाची आपल्याला ज्या रील्स असतात. त्यानंतर आपल्याला लागतो आपला खडू, चॉक. आपल्याला जर कोणचीही मार्क करे मार्किंग करायची असली तर आपण इथे पेनाने किंवा अदर गोष्टीने करू शकत नाही, तर आपल्याला इथे चॉकच लागतो आणि चॉकचा उपयोग हा प्रत्येक टेलर करतो. तर आपल्याला चॉकही ही महत्त्वाची गोष्ट आहेच. तर हा चॉक नॉर्मल दुकानामध्ये पंधरा ते वीस रुपयापर्यंत भेटून जातो आणि अशी जी कैची असते तीही साडेतीनशे ते चारशेपर्यंत अशी भेटून जाते. त्यानंतर मेन जे आहे, जितकं आपण मी सांगितलं मग शिलाई मशीन महत्त्वाची, कैची महत्त्वाची, रील्स महत्त्वाची, आपले जे चॉक आहे ते महत्त्वाचे, तसेच मेजरमेंट टेप हा सुद्धा खूपच महत्त्वाचा आहे. या टेपशिवाय आपली शिलाई होणं शक्यच नाही, कारण जे जितकंही आपल्याला मेजरमेंट घ्यावं लागतं ते टोटल मेजरमेंट आपण या टेपनेच घेतो. तर हा टेपही असणं तुमच्याजवळ गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या हुक्स, आपल्याला हुकही ब्लाऊज शिवलं म्हणजे आपल्याला हुक्स तर अर्जंट असतातच, तर या प्रकारच्या ज्या हुक्स असतात त्यासुद्धा आपल्याला घ्यावंच लागतात. त्यानंतर आहे बटन्स. तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे जर असे पाणी बटन्स असले तर ते, नाही तर किंवा रंगीबेरंगी बटन्सही आपण इथे वापरू शकतो. त्यानंतर आहे स्केल. तर स्केलचा वापरही आपल्यासाठी महत्त्वाचा असतो, कारण सुरुवातीला आपल्याला एकदम स्ट्रेटमध्ये म्हणा किंवा अशा सरळ लाईनी खेचायसाठी आपल्याला खूपच त्रास होतो आणि कपड्यावरती तर खूपच होतो. तर त्यासाठी स्केलचा वापर करणे हा गरजेचाच असतो. त्यानंतर हे जे फ्रेंच कर्व आहे माझ्याकडे ते एवढं महत्त्वाचं नाही आहे, पण सुरुवातीला जर आपल्याला सुरुवात करायची असेल तर आपण घेऊनच घ्यायचं. हे काही नाही, वीस ते तीस रुपयापर्यंत तुम्हाला कुठेही कोणत्याही स्टोअरमध्ये भेटून जाईल. याने काय होईल, तुम्ही जे मेजरमेंट तुम्ही जेव्हाही कोणा कोणताही तुम्हाला जर गोल शेप द्यायचा असला तर नवीन असला तर आपल्याला तो गोल शेप देता येत नाही, तर त्यासाठी आपल्याला हा सुद्धा तिथे उपयोगात येऊ शकतो. त्यानंतर आहे हे कटर. तर कटरही खूपच महत्त्वाचं आहे असं मी म्हणणार नाही, पण जेव्हा आपण छोटे छोटे धागे कट करायचे आहे तेव्हा आपण ही भारी भारी भरकम कैची उचलल्यापेक्षा हे छोटंसं कटर घेणं खूपच स्वस्त सॉरी खूपच म्हणजे.
व्यवस्थित आहे. तर आपण हेही घेतलं तर चालेल, नाही घेतलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला हे लागेलच, याच्याशिवाय आपली शिलाई होणार नाही. नंतर अशा पिन्स जर असेल तर घेऊ शकता, नसल्या तर काही हरकत नाही. पण जेव्हा असं स सळसळ कपडा किंवा तुमच्याकडून नवीनमध्ये होत नाही एकाखाली एक ठेवणं, जेव्हा अस्तर आणि मेन फॅब्रिक असतं, तर तेव्हा जर आपलं होत नसेल तर आपण अशासुद्धा बाय करू शकता. तर या प्रकारचे जेही आपल्याला साहित्य लागतं सुरुवातीला ते मी टोटल तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर ही जर माहिती तुम्हाला थोडीशीही जर महत्त्वाची वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि माझे इथून पुढचे जे मी शिलाई शिलाईसाठी क्लासेस सुरू करणार आहे त्यासाठी जर तुम्हाला उत्सुकता असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. Thank you so much.